नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ज्या दिवसपर्यंत शेतकरी आतुरतेने ज्या गोष्टीची वाट बघत होती तो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. यासाठी शासनाने जी आर आज निर्गमित केला आहे. मित्रांनो, हा जी आर नेमका येथे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, याआधी आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर आताच या व्हिडिओला सबस्क्राईब आणि या ला या व्हिडिओला लाईक करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता शासनाने आज केलेला जी आर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. म्हणजे तुम्ही पाहू शकता की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतचा शासन निर्णय येथे जी आर येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही पूर्ण येथे वाचू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी हा येथे निधी आलेला आहे. तर दिनांक बघू शकता मित्रांनो, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे आज रोजी हा जी आर येथे शासन निर्णय येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये प्रस्तावनामध्ये तुम्ही बघू शकता, हजार तेवीस चोवीस या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही घोषित करण्यात आली. त्यानुसार त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासंदर्भात येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरीय स्थापना करण्यात येणार येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वातंत्र्य बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने येथे बघू शकता, येथे हा येथे नमोचा चौथा हप्ता येथे आपल्याला मिळणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास या योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण खर्च दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की येथे आता नमोचा चौथा हप्ता येथे माहे एप्रिल ते जुलै या महिन्यामध्ये येथे शेत शेतकऱ्यांना येथे त्यांच्या बँक खात्यात येथे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे महत्त्वाची माहिती होती. ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेची येथे आतुरतेने शेतकरी वाट बघत होते, मित्रांनो, आता येथे शेतकऱ्यांची येथे प्रतीक्षा संपली आणि ही आनंदाची बातमी येथे प्रसिद्ध झाली. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला आपण लाईक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.